बोराडे मातकुट रस्त्यावरील पुलावर पाणी, म्हैस नदीला पूर, मातकुट गावाचा संपर्क तुटला. गेल्या दोन दिवसापासून सततधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्याचे चित्र दिसून येत आहे. शहादा तालुक्यात गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असल्याकारणाने नदी नाल्यांना पूर आला आहे. तालुक्यातील म्हैस नदीला देखील पूर आल्यामुळे बोराडे ते मातकुट या रस्त्यावरील नदीपुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे मातकुट गावातील नागरिकांचा संपर्क तुटला आहे. मागील तीन दिवसापासून या नदी पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे मातकुट गावातील नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. महत्त्वाच्या कामांसाठी त्यांचा बोराडे तसेच शहाद्याशी संपर्क तुटला असून मेडिकल इमर्जन्सीसाठी देखील त्यांना ये जा करण्यासाठी रस्ता नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे मातकुट गावातील नागरिकांच्या या प्रश्नाकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी विनंती नागरिकांनी केली आहे. K ten news network, Shahada.